ज्याप्रमाणे सिकंदरचे जीवन वाया गेले, सिकंदरचा जन्म वाया गेला, त्याप्रमाणे आपला जन्म वाया जाऊ नये म्हणून संत तुकाराम महाराज म्हणतात, सांगतो तुम्हासी भजारे विठ्ठला विठ्ठला.
विठ्ठला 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 विठ्ठला
आपल्यातही बरेच असे माणसं असतात की त्यांना जीवनाचं काय करायचं हे सुद्धा कळत नाही. अहो हे सोडा, जीवन जगायचं कसं हे सुद्धा कळत नाही. एक माणूस होता, सासरवाडीला निघाला, मस्त तयार झाला, गाडीवर बसणार तो क्षणी आई म्हणाली, बेटा तिकडे गेल्यावर जास्त काही बोलू नको, तुझे मेवना मेवणी तुझी चेष्टा मस्करी करतील, पण तेवढ्यापुरतं हो नाही हो नाही म्हण. तिचा बेटा म्हणला बर बर. सासरवाडीत पोहोचला. सासरेबाबा स्वागतासाठी अंगणातच बसलेले होते. सासरेबाबांनी इकडूनच राम राम जावई बाप्पू, राम राम. जावई बाप्पू म्हणाले राम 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 राम. मग त्याच्या लक्षात आलं की आपल्याला आईने फक्त हो नाही हो नाही म्हणायला सांगितलंय. सासरेबाबा म्हणाले आला तर जावई बाप्पू? जावई बाप्पू म्हणाले हो. सासरेबाबा म्हणाले सगळं ठीक आहे ना? जावई बाप्पू म्हणाले नाही. सासरेबाबा म्हणाले मग कोण आजारी आहे की काय? जावई बाप्पू म्हणाले हो. सासरे भाऊ म्हणाले कोण म्हातारा कोतारा आजारी आहे का? जावई बाप्पू म्हणाले नाही. मग सासरे भाऊ म्हणाले तरुणा तर तुम्ही इथंच, मग आमची लेक की काय? जावई बाप्पू म्हणाले हो. सासरे भाऊ म्हणाले मग आम्ही भेटायला जाऊ की काय? जावई बाप्पू म्हणाले नाही. सासरे भाऊ म्हणाले मग तुम्ही अंतयात्रा उरकूनच आलेत की काय? जावई बाप्पू म्हणाले हो. हे शब्द म्हाताऱ्याच्या कानावर पडताच म्हातारा दणकन खाली जमिनीवर आपटला. तेवढ्यात त्याच्या बायकोने म्हणजे म्हाताऱ्याच्या मुलीने तिच्या भावाला फोन केला आणि म्हणाली, हॅलो जीजू, हॅलो भैया, तुझे जीजू तिकडे आलेत, काही पराक्रम करतील, ध्यान ठेव त्यांच्यावर. भैया म्हणाला दिदे जीजू आले पण पराक्रम केला, पण पप्पा स्वर्गाच्या दारातून माघारी आले. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठला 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 विठ्ठला.
विठ्ठल.
अशा बऱ्याच माणसांचा जन्म वाया गेला आणि जातोही. तसंच सिकंदरचाही जन्म वाया गेला. सिकंदरने आयुष्यभर कमवण्याचा प्रयत्न केला, आयुष्यभर कमवण्याचा प्रयत्न केला, पण कमवता कमवता तो या भवसागराच्या पुरात वाहत गेला. सिकंदर नुसता या भवसागराच्या पुरात वाहत गेला नाही, तर या भवसागराच्या पुरात पूर्ण पूर्णच बुडाला. आणि हेच संत तुकाराम महाराज आज
करता बरोबरी आ दुरावसी दुरी आ करता बरोबरी आ दुरावसी दुरी
करता बरोबर
दुरावसे
करता बरोबर
दुरावसे
करता बरोबर दुरावसी दुरी करता बरोबरी दुरावसी दुरी
करता बरोबरी दुरावसे दुरी
करिता
बरे दुरावसे दुरी
बाबाचे पुरी वावासी बाबाचे पुरी वावासी बाबाचे पुरी वावासी बाबाचे पुरी वावासी बरोबरी दुरावसी दुरी करता बरोबरी दुरावसी दुरी
भवाची पोरी वाहवसी, भवाची पोरी वाहवसी, भवाची पोरी वाहवसी, भवाची पोरी वाहवसी.
बाबाचे बाबा
करता बरोबर
बरे हो दुरावसे दुरी
करता
बरे दुरावसे दुरी
करता बरोबरी दुरावसी दुरी
पुरी
भवाची पोरी वाहवसी, करिता भरोवरी दुरावसे दुरी भवाची पुरी वाहवसी भवाची पुरी वाहवसी वाहवसी.
वाहवसी भवाची पुरी
आता या ठिकाणी एक प्रश्न निर्माण होतो, भव म्हणजे काय? भव म्हणजे काय? तर भव म्हणजे भीती. आता परत या ठिकाणी एक प्रश्न निर्माण होतो, माणसाला भीती कशा कशाची असते? माणसाला भीती कशा कशाची असते? बरेच जरा बऱ्याच गोष्टींना भीतात. काही काहींना ऍक्सिडेंटची भीती असते, श्रीमंताला धन चोरी जाण्याची भीती असते, विद्या विद्यार्थ्यांना परीक्षेत नापास होण्याची भीती असते, पुढाऱ्यांना निवडणुकीत पडण्याची भीती असते, म्हाताऱ्यांना वृद्ध आश्रमाची भीती असते, शेतकऱ्यांना बाजारभावाची भीती असते, नोकरीदारांना त्यांच्या बॉसची भीती असते आणि नवऱ्याला बायकोची भीती असते. असते का नसते?
असते असते.
असते का नसते? आपल्याला नसते का असते? असते होय. मला तर वाटलं नसेल बाबा तोंडवाड्याच्या गोडगेवाड्याच्या माणसांना बायकोची भीती काय. असे दोघं नवरा बायको जेवायला बसले. जेवता जेवता नवरा बायकोला म्हणाला, अगं तुझ्या भाजी, बायको म्हणाली गप्पा बसा, जेवतेत ना. अगं पण भाजीच्या एकदा सांगितलेलं कळत नाही काय? गप्पा बसा ना, जेवतेत ना. अगं पण एकदा सांगितलेलं कळत नाही, परत परत सांगावं लागतं का? तेच ते सांगावं लागतं का? जेवतेत ना, जेवून दे ना, काय एवढं अर्जंट काम आहे, काय सांगायचं असेल ते नंतर ना सांगा. जेवते चुकाने दोन घास सुद्धा खाऊन देत नाही तर जेवते, जेवून द्या, काय सांगायचं ते जेवण झाल्यानंतर सांगा. जेवण झालं, बायको म्हणाली हा सांगा काय सांगायचं होतं. नवरा म्हणाला, अगो तुझ्या भाजीच्या वाटीत मेलेलं झुरळ होतं झुरळ, आणि तेच झुरळ तू कढीपत्ता म्हणून खाल्लं. बायको म्हणाली काय, मी झुरळ खाल्लं, मी झुरळ खाल्लं, तेव्हा सांगायला काय झालं? नवरा म्हणाला मी सांगत होतो, तूच तर सांगून दे ना. मग काय, बसली उलट करत विठ्ठल.
विठाला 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 विठाला.